अरे सनस बुवाची तेजल किशोरची, या तेजल बुवाची सनस बुवाची आज लांजात बारी मोठी. तेजल पवारची सनस बुवाची आज लांजात बारी मोठी. माझ्या प्रश्नाला मारा मिठी, माझ्या प्रश्नाला मारा मिठी, नाहीतर दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. हे तेजल पवारची सनस बुवाची, तेजल पवारची सनस बुवाची आज लांजात बारी मोठी, आज लांजात बारी मोठी. माझ्या विषयाला मारा मिठी, माझ्या विषयाला मारा मिठी, दुसऱ्या बारीत घालीन खुटी. माझ्या विषयाला मारा दुसऱ्या बारीत घालीन. माझ्या विषयाला, माझ्या प्रश्नाला मारा मिठी, नाहीतर दुसऱ्या बारात घालीन खुटी. शास्त्राची खुटी आहे ती, बरोबर ना? शेवटचं गाणं घेत आहे या ठिकाणी. आज ऋषी पंचमी आणि ज्यांचं नाव असं साजेसे असं नाव आहे ऋषीनाथ दादा पत्त्याने. आधी देऊन जा, नंतरची बक्षीस परत घ्यायची आहे. महिला दिवसाच्या शुभेच्छा एक कडव्यामध्ये देणार आहे. अरे एक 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 बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. अरे एक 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 एकच वादा ऋषीनाथ पथ्याने दादा. अरे एकच वादा ऋषीनाथ पथ्याने दादा. गोरगरिबांची आहे ना शान. गोरगरीब सगळ्या होत करू तरुणांना आपल्याला जे मार्ग दाखवतात, म्हणून परिदाई वन्स मोर हे कर, रिटेक कर.
अरे एक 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 एकच वादा, ऋषीनाथ पथ्याने दादा. एकच वादा, ऋषीनाथ पत्त्याने दादा. गोरगरिबांची आहे ना शान. ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, मग तुमचं आयुष्य हो शतायू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Happy birthday. अरे एकच वादा ऋषीनाथ दादा, एकच वादा ऋषीनाथ दादा, गोरगरिबांची आहे ना शान. ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, तुमचं आयुष्य हो शतायू. एकच वादा ऋषी दादा, एकच वादा ऋषी दादा, नगरवाची आहे ना शान. ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, ईश्वरी इच्छा देतो शुभेच्छा, तुमचं आयुष्य हो शतायू. Happy birthday to you, happy birthday to you.